नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर संजय गांधी निराधार योजना त्याचबरोबर श्रावणबाळ योजना यांच्यासाठी ही आजची महत्त्वाची बातमी असणार आहे. तर ती काय बातमी आहे आणि काय सविस्तर सांगितलेलं आहे तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना मिळणार आहे आता घरपोच मानधन असे मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलेले आहे. तर राज्यातील दिव्यांग, वृद्ध आणि निराधारांना संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत मिळणारे मानधन आता त्या त्या महिन्यामध्ये थेट घरपोच पोस्टाद्वारे आपल्याला देण्यात येणार आहे. राज्यातील दिव्यांग, वृद्ध व निराधार यांना विविध योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या मानधनात वाढ करण्याबाबतचा सुद्धा जो प्रस्ताव आहे तर तो सुद्धा प्रस्ताव इथे मांडलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात दरमहा एक हजार रुपयावरून पंधराशे रुपये इतकी वाढ करण्यात आली आहे. तसेच डिसेंबर अखेरचे मानधन सर्वांना देण्यात आले आहे. सध्या दीड हजार रुपये इतके मिळणारे मानधन वाढवून तीन हजार रुपये करण्यासाठीचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर ठेवण्यात आलेला आहे असे मुश्रीफ यांनी सांगितलेले आहे. आता पोस्ट बँकेच्या मदतीने सर्व प्रकारचे मानधन थेट घरपोच मिळण्याची सोय करण्यात येईल. आर्थिक निकषांची मर्यादा वाढवण्यात येईल. दिव्यांग, वृद्ध आणि निराधारांना मानधन देताना निकष शिथिल करण्यात येतील असेही श्री मुश्रीफ यांनी सांगितलेले आहे. तर खरोखरच ही खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे, कारण की बऱ्याच वेळा जे दिव्यांग आहेत तर त्यांना बँकेच्या फेऱ्या माराव्या लागायच्या, परंतु आता तसं होणार नाही आहे. तर तुम्हाला हे जे पैसे आहेत तर ते आता घरपोच मिळणार आहेत, म्हणजेच पोस्टाद्वारे हे जे पैसे आहेत तर ते तुम्हाला घरपोच पोचविण्यात येणार आहे. त्यामुळे खरोखर हा जो निर्णय आहे तर तो खूप महत्त्वाचा आणि अगदी जे संजय गांधी निराधार योजना त्याचबरोबर जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा निर्णय आहे. तर हा जो निर्णय आहे तर तो अजून कोणाला माहिती नसेल तर तुम्ही लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि त्यांनासुद्धा याची माहिती द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.